नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग तीस. मी मंदार. थकलो बुवा. अभिलाषा, अगं पाणी आणतेस का? पप्पा, कुणाला हाक मारताय? घर लॉक होते, आपण उघडले ना लॉक, मग मम्मी घरी कशी असणार? अभि माझ्याजवळ उभा राहून मला रागवत होता. सांगत असला तरी त्याचा टोन रागवण्याचा होता. अभिलाषाची एवढी सवय झाली. मी नेहमीच्या सवयीने पाणी मागितले. अरे हो, विसरलोच, जा पाणी घेऊन ये, मी अभिला म्हणालो. पप्पा, मी पण थकलोय, तुम्हीच आणा आपल्या दोघांसाठी पाणी, आणि मला भूक पण लागली, अभि पोटावर हात ठेवून म्हणाला. कार्ट्या, आत्ताच बाहेरून खाऊन आलोय ना आपण, आता आणखी तुला भूक लागली? आणि पाणी आणायला सांगितले तर मलाच उलट कामं लावतोस, मी त्याच्यावर ओरडत म्हणालो. किती चिडताय पप्पा, माझी मम्मी आली की मागेन मी तिला जेवण, तुम्हाला काही काळजीच नाही माझी, तो चेहरा छोटा करत म्हणाला. नाटकी आहे पक्का. मी फ्रीजमधली पाण्याची बाटली आणली आणि त्यालासुद्धा पाणी दिले. पाणी पिऊन सोफ्यावर आडवा झालो. अंधार पडायला लागला तरी अजून अभिलाषा आली नव्हती. शरयू वहिनी सोबत असल्यावर तसं काळजीचं कारण नाही. मोबाईल बघता बघता मला कधी झोप लागली ते कळलंच नाही. अहो, असे काय झोपलात तुम्ही? आणि अभि कुठे आहे? अभिलाषाच्या आवाजाने मी डोळे उघडले. हा काय, इथे तर आहे, मी समोर हात करत म्हणालो. ती प्रश्नार्थक नजरेने माझ्याकडे बघत होती. अगं आत्ताच तर होता, माझा डोळा लागला बहुतेक, मी घड्याळाकडे बघत म्हणालो. आठ वाजले होते. डोळा लागला? अहो घोरत होतात तुम्ही. हो, लागली असेल झोप, पण मुलाकडे लक्ष ठेवायचे ना, कुठे आहे तो? मी आले तेव्हा दारसुद्धा उघडेच होते. सगळ्या रूम्स चेक केल्या, कुठेच नाही तो, अभिलाषा बोलत होती. मी ताडकन उठून उभा राहिलो. असे कसे लक्ष नाही माझे? कुठे गेला असेल हा मुलगा? मीही शोधायला लागलो. थांब, मी बाहेर बघून येतो. मी तसाच धावत बाहेर आलो. सोसायटीच्या पार्किंगमध्ये बघितले, ग्राउंडवर बघितले. रात्र झालेली असल्यामुळे मुलं जास्त बाहेर नव्हती. विचारावे तरी कुणाला? तिकडे अभिलाषाने आजूबाजूला विचारले तरी तो कुठेच सापडत नव्हता. आता जीव खालीवर होऊ लागला माझा. डोक्यात नको नको ते विचार येत होते. अभिलाषा असा निष्काळजीपणा कधीच करत नाही. मी का केला? आणि अभिला काही झाले तर? विचार करतच इकडे तिकडे शोधत होतो. तेवढ्यात पुन्हा अभिलाषाचा फोन आला. फोन फेकून द्यावा वाटला मला, पण नाईलाजाने उचलला मी.
अगं तो सापडला की सांगतो तुला. पुन्हा पुन्हा कशाला फोन करतेस? शोधतो ना मी त्याला. मी चिडलो तिच्यावर. अहो ऐका तरी. बिचारी घाबरली माझ्या ओरडण्याने. तरी बोलायचं आहे म्हणजे महत्त्वाचं असेल. बोल आता, मी म्हणालो. शरयूकडे आहे तो, आत्ताच फोन केला त्याने. ती रडत होती बहुतेक, आवाजावरून जाणवले मला. बरं बरं, घेऊन येतो मी त्याला. आत्ता जीवात जीव आला माझ्या. किती घाबरलो होतो आम्ही. पण हा कशाला गेलाय तिकडे? थांब आता, चांगलीच खबर घेतो त्याची. असे म्हणत मी निघालो अनुरागकडे. अनुरागच्या घरी गेलो तर अभिमन्यूच्या बोलण्याचा आवाज येत होता. अनुरागसोबत गप्पा मारत बसला होता. शरयू एकटीच दुसरीकडे बसलेली. अजूनपर्यंत दोघांमधला दुरावा कायम आहे हे स्पष्ट दिसत होतं. कसं होणार या दोघांचं त्या गणेशालाच माहीत. काय रे, इथे बसलायस आणि मी गावभर शोधतोय तुला. सांगून यायची पद्धत आहे की नाही? मी रागात म्हणालो. अरे एवढा कशाला चिडतोस? तू झोपला होतास म्हणून मी फोन नाही केला तुला, अनुराग म्हणाला. पप्पा तुम्ही झोपलात म्हणून मी बाहेर खेळायला आलो, पण मुलं आज सगळी बाहेर फिरायला गेलेली. मग मी शिवण्यासोबत खेळायचे म्हणून इथे आलो तर ती नव्हती. मग अंकलसोबत गप्पा मारत बसलो. भूक पण लागलेली. अंकलनी खाऊ करून दिला मला, अभि सांगत होता. आणि तुझी मम्मी रडते तिकडे. मी बोललो तिच्यासोबत. आंटी आल्यावर मी कॉल केला मम्मीला. मला वाटलं तुम्ही अजून झोपून असाल, अभि जरासा घाबरत म्हणाला. झोपलो होतो, मेलो तर नव्हतो ना, रागाने म्हणालो तसं अनुराग ओरडला माझ्यावर. लेका कळतं का तुला मुलासमोर काय बोलत आहेस ते? मुकाट्याने बस इथे आणि अजिबात ओरडायचे नाही त्याला. एकतर स्वतः नीट वागायचे नाही आणि वरून त्याच्यावर ओरडतोस. अनुरागच्या बोलण्याने शांत झालो मी. भाऊजी पाणी घ्या, वहिनींनी माझ्या हातात पाण्याचा ग्लास देत म्हटले. फिरून फिरून तहान लागलीच होती मला. तुम्हाला एक दिवस जबाबदारी घ्यायला लागली की सगळी गडबड होते. आमच्याकडून मात्र फार अपेक्षा असतात तुमच्या. जरा कुठे चूक झाली की तुम्हाला बोलायला चान्स. वहिनींचं बोलणं अगदी ठीक होतं. बायका घर सांभाळून मुलांनाही अगदी व्यवस्थित बघतात. आम्हाला एक दिवस मुलांकडे लक्ष द्या म्हटलं तरी जमत नाही. वहिनी मला टोमणा मारत होत्या की अनुरागला, ते मात्र मला कळले नाही. तुम्ही म्हणता तेही खरंच आहे वहिनी. बायकांची कामे कितीही प्रयत्न केला तरी आम्ही नाहीच करू शकणार. स्पेशल काहीतरी वरदान आहे स्त्रियांना, मी पाण्याचा घोट घेत म्हणालो. चला म्हणजे तेवढं तरी कळलं. कळतं सगळंच, पण वळत नाही ना. मी आता शांतपणे पाणी पिऊ लागलो. शांत बसलो तेव्हा लक्षात आले की छान जेवणाचा घमघमाट सुटला. या वहिनी बाहेरून आल्यात कधी आणि जेवण बनवलं कधी? खरंच कमाल आहे शरू वहिनींची.
वहिनी, जेवणाचा सुगंध तर छान सुटलाय. मी रिकामा ग्लास टीपायवर ठेवत म्हणालो. वहिनींनी अनुरागकडे बघितले आणि घरात निघून गेल्या. मी काही चुकीचे बोललो का? काहीच उत्तर न देता गेल्या वहिनी. जेवण तयार आहे, सोबतच जेवूया आपण, अनुराग सत हसत म्हणाला. म्हणजे तू केलास की काय स्वयंपाक? हो, मला चांगला करता येतो. तुझ्या वहिनींच्या आवडीचं बनवलं सगळं. अरे वा, कमाल आहे. कमाल कसली आहे त्यात? आधी एकटा राहत होतो तेव्हा करायचो ना. आताही आवड आहे मला, पण वेळ कमी मिळतो. हो, तेही आहेच म्हणा. बरं, आता आलाच आहेस तर जेवण इकडेच कर, अनुराग अगदी आग्रहाने म्हणाला. अरे नको रे, अभिलाषा जेवण बनवत असेल, वाट बघत बसेल ती. आणि एवढ्या हौशीने स्वयंपाक केलास ना वहिनींसाठी, मग मला कशाला कबाब में हड्डी बनवतोस? मी हसत म्हणालो. काहीही मंदार तुझं. आणि वहिनीची वाट बघण्याचा काय सांगतोस? त्यांनाही बोलवलं असते ना इकडेच, अनुराग म्हणाला. पप्पा, मी जेवलो पण अंकलने मला जेवायला लावले, अभिमन्यू म्हणाला. चल आता घरी, तुझी मम्मी वाट बघत असेल. Bye uncle. Abhimanyu पण लगेच उठला. म्हणजे तू खरंच थांबणार नाहीस तर? अनुराग माझ्याकडे बघत म्हणाला. डिनर डेट एन्जॉय कर, चल येतो मी. मी त्याला डोळा मारत म्हणालो आणि तिथून सटकलो. अभिलाषा मला तिने घेतलेली डिझायनर साडी दाखवत होती. मी तिला ड्रेस घ्यायला सांगितले आणि ती साडी घेऊन आली. खरंच कठीण आहे माझ्या या वेडाबाईचं. अहो, मला खरंच त्या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल नसतं वाटलं, पण मला ही साडीसुद्धा छान सूट होईल. शरयूच्या पसंतीने घेतली आहे मी. रंगसुद्धा किती सुंदर आहे बघा ना, शरयू आपल्या अंगावर साडी लावून दाखवत म्हणाली. हे रंग छान आहे आणि साडीही छान आहे, पण त्या पार्टीमध्ये तू साडी घालून कशी दिसणार आहेस? मला सोड, तुला तरी ठीक वाटेल का त्यांच्यासोबत? का नाही वाटणार? मला यायलाच हवे का? नाही आले तर नाही चालणार? तिच्या चेहऱ्यावर वैतागल्यासारखे भाव होते. तुला न्यायचे नसते तर चांगलं झालं असतं, मला एवढं डोकं तरी दुखवावं लागलं नसतं. पण जायलाच लागेल. परवापर्यंत सगळं तयार करून ठेव, मी म्हणालो तसं तिने मान हलवून होकार दिला. शरयू वहिनींनी साडी घ्यायला लावली म्हणजे काहीतरी विचार करूनच असेल, पण आमचं ध्यान काय करतंय काय माहीत. पार्टीला जायच्या दिवशी मी ऑफिसमधून जरा लवकर घरी आलो. अभिलाषाच्या आधीच तयार राहायला सांगितले होते. अभिने धावतच येऊन दार उघडले. तो अगदी छान तयार झाला होता. मुलांना तयार व्हायला फारसं काही लागत नाही. छान पार्टीवेअर सूट घातला होता त्याने. त्याला मम्मी कुठे आहे म्हणून डोळ्यांनीच विचारले. त्याने बेडरूमकडे इशारा केला.
अभिलाषा तयार नाही झालीस अजून? मी दारातून विचारले. झालंच आहे. या साडीचा सिंगल पल्लू माझ्याच्याने होतच नाही. शरयू म्हणाली होती सिंगल पल्लू घेतलास तरच छान दिसेल, अभिलाषा म्हणाली आणि मी डोक्यावर हात मारून घेतला. म्हटले होते ना कालच सगळी तयारी करून ठेव म्हणून, कालच का नाही विचारले तिला? मी वैतागत म्हणालो. ओरडता कशाला, करते ना मी प्रयत्न. घाबरली माझ्या आवाजाने आणि बऱ्याच वेळचा प्रयत्न करून रडकुंडीला सुद्धा आली बहुधा. ठीक आहे, नाही ओरडत, पण तुला आधीच सांगितले होते ना ड्रेस घे म्हणून. तो वन पीस की काय असतो असतो, पण तुला माझे ऐकायचे कुठे असते? मी बोललो, पण तिच्या डोळ्यातून आता अश्रू येतील की काय असे वाटायला लागले मला. उगाच जायच्या आधी कार्यक्रमाचा पचका व्हायचा. ठीक आहे, तुला जमेल तसं कर. एवढं बोलून मी माझ्या आवरायला गेलो. माझ्या आवरेपर्यंत तिने अगदी चापून चोपून साडी घातली होती. हलकासा मेकअप तिच्या चेहऱ्यावर सुंदर दिसत होता, पण मॉडर्नपणा कुठेच जाणवत नव्हता. पण काय करणार, तेवढ्या एका कारणासाठी तिला नको येऊस असे सुद्धा कसे म्हणू मी? आधीच ती नाही म्हणत होती, तर मीच तिला कन्व्हिन्स केले. आता काही पर्याय नाही. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.